नमस्कार, Maharashtracha Aarsa News तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज बघता तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे पनवेल ते आपले सुरेश नारायण भोईर आणि आताच त्यांचा एक जोरामध्ये एक पक्ष प्रवेश होणार आहे. नमस्कार, कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या बरोबर आहे सुरेश नारायण भोईर. दादा, काय सांगाल आणि डायरेक्टली आपण निर्णय घेतला पक्ष प्रवेश?
तर असं झालं का माझी जे कार्यकर्त्यांची इच्छा आहे का आपल्या गावाची काहीतरी कामं व्हायला पाहिजे आणि सत्तेत गेल्याशिवाय काय पर्याय नाही. आता काय आपण विरोधी पार्टीत राहून काय कामं होईत नाही, त्यामुळं हा मी निर्णय घेतलेला आहे.
साधारण आपल्याबरोबर किती कार्यकर्ते पक्ष प्रवेश करणार आहेत?
500 कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत.
आणि हा पक्ष प्रवेश कुठे होता?
हा पक्षप्रवेश सुधागड शाळा कलंबोली इथे होणार आहे.
सध्या बघता तुम्ही वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांचा आज वाढदिवस पण आहे आणि या वाढदिवसाच्या क्षणी आपण चांगला निर्णय घेता.
प्रभुदास अण्णा भोईर वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा आणि हार्दिक शुभेच्छा. आणि जो आता मी निर्णय घेतला ते वाढदिवसाच्या बद्दल.
कोणत्या हस्ते आपला पक्ष प्रवेश?
लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या हस्ते प्रशांत ठाकूर.
अण्णा, काय सांगाल या आनंदाच्या क्षणी? आज बघताय तुम्ही पूर्ण एक गाव वटलेलं आहे आणि तुमचा वाढदिवस सुद्धा आहे आज आणि तुम्ही वेगवेगळे आज उपक्रम सुद्धा राबवलेले आहेत. आज बघताय सुरेश भोईर सुद्धा साहेबांनी प्रवेश करण्यात एक छोटं म्हणजे दारच उघडलेलं आहे आणि पूर्ण गाव तुमचं एक आनंदमय वातावरणामध्ये दिसतंय आणि या आनंदाच्या क्षणी आपण काय सांगाल?
सांगायचं बोललं तर आता सुरेश भोईर आमचा भले जयपुरी तुम्ही बोलता, पण ते माझे आदरणीय आहेत, कारण की राजकारणामध्ये आम्हाला काही समजत नव्हतं तेव्हापासून ते आम्हाला राजकारणामध्ये शिकवलेलं आहे. तर आता मी मोठा झालो किंवा राजकारण जास्त दिसायला लागला बघून मी जयगुरु नाही आहे, मी त्याचा एक प्रकार राजकारणामधला शिष्य आहे. कारण की त्या माणसाने आपल्या राजकारणामध्ये मदत करायला शिकवली, कुठे जायला शिकवला, तर आपण त्या माणसाला कधी प्रतिउत्तर करायचं नसतं, त्याला समाजामध्ये वागायला शिकवलं, त्याला त्याची त्याची इज्जत करायला पाहिजे. हे आपले प्रत्येक समाजामध्ये एक माणसाला देणं असं ते माणसाला द्यायला पाहिजे. आणि खरं सांगू म्हणजे माझं वाढदिवसानिमित्ताने त्या जे मी कार्यक्रम करतो ते तुम्ही बघत असा पत्रकार बनतो, काय माझ्यासाठी ते नवीन नाही तर मी आज आलोय बघू मी कुठल्या स्वार्थासाठी कार्यक्रम करतो असं नाही, ते माझ्यामध्ये रक्तातच आहे, आम्ही कार्यक्रम करतो. पण आज माझ्यासाठी एक बोलतात ना ते देवाचा देणं आणि ते बोलतात भेटलं ना, ते मला एक वाढदिवसानिमित्ताने ते माझे भाऊ सुरेश भोईर आणि ते पूर्ण गावाचा जो आमचा एक विषय होता म्हणजे मुद्दा होता, ये या पक्षाचा तो त्या पक्षाचा, तो वातावरण संपला आता. आता फक्त सर्व एकच पक्षाचा आणि एकच काम आणि एक विकास हाच ध्येय असणार आमचा.
आता एकच ध्येय असणार आणि एकच पक्ष या गावात राहणार आहे.
हा, बस. राहणार, एकच पक्ष राहणार.
म्हणजे कोणी असं विरुद्ध वगैरे नको करायला काय?
विरुद्ध बघा, प्रत्येक जागेवर 2-4 तरी घरं राहिली पाहिजे. जर ती नाही राहिली तर मग आपण समाजाला दाखवू शकतो आम्ही 100% चांगले आहेत ते.
बरोबर.
त्यावेळी 1, 2, 4, 5 घरं राहणार, ते आम्ही ठेवलेत, तर ते राहणार आणि ते ठेवूनच ठेवणार आम्ही. का कसे ठेवणार? कारण की ते दिसले पाहिजेत का आम्ही कुठे चुकीचं करता ते सांगतील ना, आम्ही तुम्ही चुकीचं करता. जर विरोधक नसला तर सांगणार नाही ना कोणी. बघून आम्ही विरोधक 4-5 ठेवल्यात आणि ते आमच्या मनापासून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत आणि आमच्या भावाला आमच्या गावाने जो सन्मान दिलाय त्यांचा मी आदर करतो.
कुठेतरी असं वाटत होतं की जेव्हा आपण प्रवेश केला पण एक व्यक्ती तुमच्यापासून जरा वंचित आहे, ती व्यक्ती आज तुमच्या जवळ आहे.
नाही, वंचित तर ते नाही, त्यांचा आशीर्वाद घेऊनच गेलो होतो मी खरं सांगायचं म्हणजे. कारण का चांगल्या जर एखादा भाऊ असतो त्याला दिसतोय, ॲक्च्युली ते माझा भाऊ नाही, मी त्यांचा नात्याने मोठा आहे, वयाने ते माझे म्हणजे ज्येष्ठ म्हणजे मोठे आहेत, पण नात्याने मी मोठा आहे.
पण वाढदिवस पण आहे, चेहऱ्यावर एवढा तुमचा फुलून आनंदी दिसतोय. मला तर वाटतं हे जय वीरूची जोडी आता नक्कीच कार्य करणार आहे.
आता एक घर म्हणजे आता माझ्या घरामध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा माझा भाऊ माझ्यापेक्षा लांब होता म्हणजे, तर आता मी एक सर्व कुटुंब एक साथ अख्खा गाव एक जवळ काम करणार, ते याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली चांगली आहे.
दादांनी आता सांगितलं की 500 ते 550 सर्व कार्यकर्ते प्रवेश करणार, ही खरी गोष्ट आहे.
भावांचा नेतृत्व दादांचा नेतृत्व एवढा चांगला आहे, ते खाली गावामध्ये नाही, ते कलंबोलीचा तुम्हाला तेव्हा इलेक्शन लागेल तेव्हा किती नगरसेवक येतील ते तुम्हाला दिसेल सर्व पत्रकारांना.
धन्यवाद. काय सांगाल, आज सुरेश भोईर साहेब एक आज पक्ष प्रवेश ते सुद्धा करतात आणि अनेक कार्यकर्त्यांना घेऊन पक्ष प्रवेश करतात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सुरेश भोईर हे सुरेश नारायण भोईर हे कृषी पणन बाजार समिती पनवेलचे नव्या मुंबईचे सदस्य होते आणि ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत.
सुरेश नारायण.
मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. मागच्या वेळेला शेतकरी कामगार पक्षातील बऱ्याचशा नगरसेवकांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला आणि एकंदरीत जो वाढता पाठिंबा मोदी साहेबांना, फडणवीस साहेबांना मिळतो आहे, कारण लोकांच्या अशा आकांक्षा पल्लवित झाल्यात की आता आपल्याला फक्त भारतीय जनता पक्षच पुढे नेऊ शकतो, आपल्याला न्याय देऊ शकतो. आणि त्या दृष्टीनं सुरेश भोईर यांनी आज पक्ष प्रवेश करायचा निर्णय घेतला आहे. त्यांचा मी अभिनंदन करतो आणि त्या भावी काळाच्या प्रगतीसाठी शुभेच्छा देतो.
तसंच प्रभुदास अण्णाचे आज वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या अनुषंगाने आज चांगला पक्षप्रवेश होणारच आहे, त्याबाबतीत त्यांना आपण कसं शुभेच्छा द्याल?
एक अतिशय चांगला असा वाहतूक सेनेचं प्रत्यक्ष काम करत असला तरी सर्व क्षेत्रात काम करणारा हा कार्यकर्ता जो आहे, तर तो भाजपात आल्याकारणानं तलोजा विभागातील, नावडे विभागातील, कलमोली विभागातील फार मोठी ताकद त्याच्याबरोबर आहे आणि ती आपल्या भारतीय पक्षाला उपयोगी पडणार आहे. आज त्यांच्या वाढदिवसाला मी अनेक शुभेच्छा त्यांना देतो. नमस्कार. चला.
साहेब.
सुद्धा प्रवेश होणार आहे, तर याबाबतीत त्यांना कशा शुभेच्छा द्या?
आज अतिशय चांगला दिवस असा म्हणता येईल की प्रभू भोईरचा आज वाढदिवस आणि आमचे मित्र जवळजवळ 25-30 वर्षाची आमची मैत्री असेल. म्हणजे आम्ही जरी पक्ष सोडला होता तरी आमचे संबंध हे फोनवर काय होते. त्यांच्याकडे कार्यक्रम असल्यावर मी जायचो. आणि सुरेश भोईर, आज प्रभू भोईरचा वाढदिवस आहे. मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. मी त्याचं सुरुवातीला फक्त बॅनर बघायचो, तशी आमची कधी वेळ नाही. एकदा आम्ही छाया रिसॉर्टला आमची एकदा लग्नामध्ये कार्यक्रमामध्ये भेट झाली होती, परंतु लोक ज्या पद्धतीने सांगायचे त्याच्यापेक्षा चांगला माणूस प्रभू भोईर निघालाय. त्यानंतर अतिशय मन मिलावून कुठं जाईल तिथे त्याचे सहकारी आहेत आणि त्याच्या मुलं त्या पक्षवाढीच्या दृष्टिकोनातनं अतिशय चांगलं काम अजून याच्यापेक्षा चांगलं करील असं मला मनापासून वाटतं. मी त्याला आजच्या वाढदिवसानिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सुरेश भोईर आज पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, खरोखर आनंदाची बाब आहे. आज मला ते खिडूकपाडा मिन्नाथ कुठे गेले हो? मिन्नाथ शेठ झाला, शंकुनाथ शेठला एक माणूस आला नाही आपला वाटतं, रागावला आहे. <laughs> तर आज त्याचा पक्षप्रवेश आहे आणि त्या दृष्टिकोनातनं खिडूकपाडा हे गाव कमीत कमी बोलतो मी, खिडूकपाडा प्रभू आणि सुरेश बोलल्यानंतर आणि बाकीची कंपनी आमची आहेत चांगली, पण त्यांच्या सर्वजण एकत्र जर आले तर खिडूकपाडा 100% आपला होईल, भारतीय जनता पार्टीचा होईल. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका मनामध्ये घेण्यास वाव नाही आहे. आणि म्हणून मी आज दोघांना सुद्धा, एकाला वाढदिवसाच्या आणि एकाला पक्षप्रवेशाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, एक माझ्या हातात काही बघताय तुम्ही, शोले पिक्चरमध्ये अमिताभ बच्चन जय वीरू एकत्र होते, तर सुद्धा जय वीरू हे एकत्र आले तरी नक्की ताकद वाढेल असं वाटतं.
हो हो, नक्की नक्कीच. मला वाटतंय पूर्ण जयवीरच्या पुढं आता आमचे जे आहेत जुने सहकारी ते सुद्धा सर्व जर एकत्र मनापासून येतील असा मला विश्वास आहे. आणि मला वाटतं ते जर आले तर त्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची नक्कीच ताकद त्या ठिकाणी वाढणार आहे.
हो साहेब, हो सर.
या ठिकाणी सन्माननीय कमलाकर भोईर साहेब उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं. Happy birthday to you, happy Birthday to you. Happy birthday, Prabhu Anna. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, Anna. Happy birthday to you, Anna. Happy birthday, dear Anna. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, Anna. Happy birthday to you, Prabhudas. Happy birthday, Prabhudas Anna. Happy birthday to you.
अरे आवडलो बरं ना.
या क्षणांकरता थांबतो. धन्यवाद.
प्रभुदास भोईर आगे बढ़ो. बरोबर ना?
विनंती आहे की आपण फोटोसाठी पुढे यायचं आहे.
थांब रे.
अंतिम.